ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयात मंगळवारी आयुक्तांकडे गाऱ्हाणे मांडण्यासाठी गर्दी झाली होती. याच दरम्यान आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी आलेल्या सुरक्षा रक्षक पोळकर यांनी आरोप केला आहे की महिला सुरक्षा रक्षक सरिता चारेगावकर यांनी आपणास मारहाण केली आहे.
मारलाय, पोरकाला मारलाय,
एक घंटे तक एक घंटे तक इसको अंदर रखा गया था और हमारा ओरिजिनल पेपर रख दिया गया है अवैध कब्जा लेने के लिए, अवैध कब्जा लेने के लिए।
हा, बोला बोला पोलकर, काय झालं? थांबा थांबा, बोला पोलकर, बोला बोला, थांबा. ओके, बोला बोला सर. ओके,
मी निलेश पोळकर, महापालिकेचा सुरक्षा रक्षक आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त महोदयांना मी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत आम्ही भेटण्यासाठी वेळ घेतला होता. आयुक्त साहेबांचे पी एल आम्ही प्रदीप पाटील यांना भेटलो होतो, फोन केले होते, त्यांनी आम्हाला यायला सांगितलं होतं. या अनुषंगाने सरिता चरेगावकर आणि सुरेश पवारनी मला मी कर्मचारी असून सुद्धा एक तास मला बाहेर उभा केला. उद्या माझं ठिय्या आंदोलन होतं ही याची त्यांना कल्पना होती. माझं मला आंदोलन करता येऊ नाही म्हणून जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध, ॲट्रॉसिटीसह विनयभंग या गुन्ह्यातील आरोपी सरिता शंकर चरेगावकर या महिलेने मी आयुक्त कार्यालयामध्ये उभा असताना काही कारण असताना माझ्यावर हल्ला केला. माझ्या गुप्तांगावर लाथा बुक्या मारल्या, माझ्या मानेवर बुक्या मारलेल्या आहेत, पोटात बुक्या मारल्या, लाथ छातीवर बुक्या मारल्या, माझ्या पाठीवर बुक्या मारल्यात. माझी दशा बघा, कपडे फाडलेत माझे.
तुमच्याकडे व्हिडिओ आहे असा का?
साहेब, माझ्याकडे
हमको मारते समय का हमको मारा हमको जब मारा जा रहा था न्याय के लिए हम जो है गए थे, उस समय का पूरा वीडियोस इनके पास है, क्योंकि हम हमारी जो हमारी बालकनी में अवैध कब्जा जो है जी।
रुकिए ना सर, आप काम खराब कर रहे हो.
अब रुको ना थोड़ा,
बोलिए.
साहेब साहेब ऑन ड्युटी आहे.
दो मिनट.
मी माझ्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात माननीय आयुक्त महोदयांना अगोदर तक्रारी केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जबरी चोरी आणि खुनाचा प्रयत्न याच्यामधील जे आरोपी आहे सरिता चरेगावकर आणि बेकायदेशीररित्या इथे बसवलेला सुरेश पवार हा सुरक्षा अधिकारी आणि बेकायदेशीररित्या नेमणूक केलेली रेखा हेमांगी गोपालसिंह बहनवाल या आरोपितांच्या विरोधात आम्ही कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करतोय.
ठीक आहे,
त्याच्यामध्ये आम्हाला पाठपुरावा करता येऊ नये आणि प्रशासनाच्या याच्यामध्ये हारबट हातबत बर बरबटलेले असल्यामुळे आमचा आवाज दाबण्यासाठी आज प्रशासनानेच आमच्यावर सरिता चरेगावकर आणि सुरेश पवारला आणि त्याला मदत केली दिलीप रोकडे यांनी. आता मी मरता मरता वाचलो साहेब, मी जगतो का वाचतो याची गॅरंटी नाही. आपल्या सहकार्याची आणि मार्गदर्शनाची गरज आहे.
ठीक आहे.
याच दरम्यान निलेश दुबे या तक्रारदाराने आपली कैफियत मांडण्यासाठी आलो असता अनधिकृत बांधकाम प्रकरणी सहाय्यक आयुक्तांनी लाच घेतली असल्यानं मी तक्रार केलेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई होत नाही असा सनसनाटी आरोप प्रसिद्धी माध्यमांसमोर करून खळबळ उडवून दिली आहे.
मैं नीलेश सुशील दुबे, आ, मैं ग्राउंड फ्लोर में ओम सीता निवास में रहता हूँ। वहाँ पे हमारे घर में जो है अवैध तरीके से भूमाफियाओं ने कब्जा कर लिया था, गाला बना लिया था, अवैध गाला बना लिया, जिसको कि मैंने महानगर पालिका में एप्लीकेशन दिया। तो इसके पहले जो है फोर जे वार्ड ऑफिसर के अंतर्गत आता है, तो चौबीस तारीख को महानगर पालिका ने ध्वस्त किया। लोकशाही में मेरा जो है तकरार दिया था, उसके अनुसार पे चौबीस ग्यारह दो हज़ार तेईस को महानगर पालिका ने हमारे जो हमने जो तकरार दिया था, हमारे बालकनी में हमारे वेंटिलेशन को जो बंद किया था उसको जो है डेमोलिश करके उसको तोड़ दिया गया. पर उसके बाद में जो है महानगर पालिका ने जिसने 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 हमारे जो है बालकनी को इंक्रोच किया था, जिसने हमारे बालकनी में अवैध निर्माण किया था, उससे पाँच लाख रुपए लेकर के पाँच लाख रुपए लेकर के उसको वापस से पुनर्कब्जा दे रहे. अभी हम उसी संबंध में पिछले दो महीने से लगातार न्याय मांग रहे हैं, हमें न्याय नहीं दिया जा रहा है. हम दो दो बार लोकशाही के लिए तकरार डाले, जिसका कि सब पेपर है, मैं आपको पेपर दिखा देता हूँ, वो भी सब सारा जो है कि तकरार हमारा जो है लोकशाही कैंसिल कर दिया गया.
आप आप पहले बोलो, बाद में दिखाओ.
अभी हम न्याय के लिए बैठे कि मैडम जो है हम पिछले दो महीने से लगातार आ रहे हैं, हमारी जो बालकनी में अवैध कब्जा किया गया है, ठीक है, अवैध गाला बना गया, उसको एक बार तोड़ा गया महानगर पालिका ने, वापस से उन्होंने बनाया, वापस से तोड़ दो, आपकी वार्ड ऑफिसर उसमें संरक्षण दे रहे. तो इस पर कि हम हमको मार करके हमारा गला दबा करके जो है एकदम बहुत बुरी तरीके से जो है हमें भगाया गया, जिसका कि सब सभी जनता के पास जो है वीडियो ऑडियो सब सब कुछ है. और हमारा ओरिजिनल दस्तावेज जो है जो है इंदू रानी झाकड़ ने जो है रख दिया और खुलेआम धमकी दिया कि हम कोई कार्रवाई नहीं करेंगे. इससे पहले भी जो है वार्ड ऑफिसर ने धमकी दिया, उसका भी ऑडियो वीडियो है हमारे पास. तो हमें न्याय चाहिए. हमारा जो वेंटिलेशन पैक हो गया है हमारे घर का, उसको हमको मोकड़ा चाहिए कि हमको वहाँ पे
और जात वात प्रांत भाषा किया भाई मैंने क्या उसका भी पत्र मैंने दिया.
और जो है हमें न्याय चाहिए बस. हमारे जो है बालकनी को पैक कर दिया गया है, उसको अवैध कब्जे को हटा करके हमें वहाँ पे हमारा घर सुरक्षित चाहिए और हमें न्याय की अपेक्षा है. और मीडिया के साथ जो है मैं सहकारी की अपेक्षा करता हूँ.
पै,
धन्यवाद.
पैसा किसने लिया था?
हाँ, पाँच लाख रुपए जो है सहायक आयुक्त फोर जे वार्ड ऑफिसर सविता हिले के जो है उससे माध्यम से जो है इंदू रानी झाकड़ को लिया, इंदू रानी झाकड़ जो है.
पाँच लाख रुपए किसने लिया?
या सर्व गोंधळाला शांत करण्यासाठी पोलिसांना धाव घ्यावी लागली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा खातेनिहाय कारभार पाहण्यासाठी शासनाकडून आलेले सात उपायुक्त, नऊ सहाय्यक आयुक्त तसेच महानगरपालिका सेवेतील दहा प्रभारी सहाय्यक आयुक्तांच्या प्रभाग क्षेत्र तसेच मुख्यालयातील खात्याचा कार्यभार त्यांना दिलेल्या खात्यानुसार पाहतात. नागरिकांच्या तक्रारीची निपटारा हा त्या विभाग स्तरावर झाला पाहिजे असं असताना तक्रारीचे गाऱ्हाणे मांडण्यासाठी आयुक्तांपर्यंत यावे का लागते अशा चर्चा या निमित्ताने रंगल्या होत्या. या संदर्भात आयुक्त तसेच सामान्य प्रशासन उपायुक्त यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. तर सरिता चारेगावकर यांनी या वृत्तांचं खंडन केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.